टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, जय टायगर साहेब.
हा, जय टायगर, बोला. कोण बोलतोय?
सचिन भैया साहेब.
हा, बोलतोय मी.
अशी अडचण होती एक साहेब तुम्हाला.
हां.
ते मी इकडे एक सालाना कामाला होतो.
बर.
तर आमचे म्हणजे साडूचे भाऊ होता, त्यांना पैसे पाठवले होते 2000 रुपये.
बर.
कामाला येण्यासाठी इकडं.
बर.
ते काय आले नाही, त्यांना फोन नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकला, दुसरे कोण पाठलं घेतला लावला, त्यांच्या ह्याच्यावरून बी बोलू नाही राहिले. आणि आता हे जे आहे ना पैसे पाठवले होते ते बोलू राहिले साहेब मला.
आता तुम्ही काय बोलताय मला स्पष्ट कळना, जर स्पष्ट बोला तुम्ही. नाही, तुमचं नाव सांगा.
रवी कारके.
रवी कारके. खारके का कारके?
कारके.
कारके. कुठून बोलताय तुम्ही?
मी बीडचा आहे साहेब, पण इकडं कोल्हापूर साईडला कामाला आहे.
तुम्ही प्रॉपर बीड जिल्ह्यामधले आहे आणि कोल्हापूर डिस्ट्रिक्टमध्ये कामाला आहे, बरोबर?
हो, सालगडी म्हणून काम करतो.
बर. काय करताय?
सालगडी म्हणून.
सालगडी म्हणजे वर्षाचं पैसे उचलायचं, कामगडी म्हणून काम करायचं इथे, बरोबर?
नाही नाही, पैसे नाही उचलायचे, आपलं म्हणजे सालाना असं शेतामध्ये जे काम असेल ते.
होत नाही, एक वर्षाचे पैसे उचलायचं आणि ते वर्षामध्ये जेवढं काम करायचं तेवढं पैसे घ्यायचं, बरोबर?
हो हो.
बरं बरं, मग पुढं बोला, काय झालं आता?
तर एक आमचे पाहुणे होते ना.
बरं, कोण पाहुणे होते?
साडूचा भाऊ होता.
बर.
तर त्यांना 2000 रुपये पाठवले होते.
बर.
इकडं ते म्हणे काम पहा मला कामाला यायसाठी इकडं ना.
बर.
तर ते ना माझा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकला, दुसऱ्याच्या दुसरी कोणी पण उचले नाही फोन. आणि आता एक पाहुण्याकडे पाठवलं होतं, त्यांना बी शिवागाळी केली त्यांना.
बर.
आणि हे जे आहे ना पाठवले होते पैसे, ते साहेब मला बोलू राहिले. माझी परिस्थिती अशी नाही त्यांचे 2000 रुपये भरून माझ्या मागे 2-3 मुलं.
म्हणजे कामाला माणसं पाहिजे म्हणून तुम्ही 2000 रुपये समोरच्या माणसाला पाठवले होते, बरोबर?
हो.
कुठल्या माणसाला?
आपलं साडूचा भाऊ होता साहेब.
तुमच्या साडूचा भाऊ. कुठल्या बीड जिल्ह्यामधले का दुसऱ्या जिल्ह्यामधले?
ते औरंगाबाद, संभाजीनगर.
संभाजीनगर डिस्ट्रिक्टमधले. बर.
हो.
हां, मग काय झालं पुढे? 2000 पाठवलं, तो येत नाही समोर आता.
हो, नाही साहेब. माझं म्हणणं आहे ते येत का नाही, पण त्यांना पैसे त्यांचे त्यांना पाठवून दिले तरी काही नाही.
बरोबर ना, मग तुम्हाला बघून ते 2000 रुपये पाठवलेत का?
हो.
नाव काय त्यांचं समोरचं पाठवले तिथे चेनारचं कामाला?
संतोष पाटोळे.
संतोष पाटोळे. बर.
हो.
म्हणजे तुमच्यासारखंच काम करायला बोलवायचं होतं त्याला?
हो.
तुम्ही मध्यस्थी घेतले त्यांचं?
हो.
मग तुम्हाला कळत नाही का तसल्या लोकांवर विश्वास ठेवायचा नाही ना? आता येत नाही मला, आता काय फोन उचलत नाही, काय करताय?
आता नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दिला, काहीच नाही उचले तर.
मग म्हणजे ज्या मालकाचे पैसे उचलले त्या मालकाचा नंबर बघायचा.
त्यांच्यातच उचलतच नाही.
बर. 2000 रुपये तुमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि दुसऱ्या लोकांना काय वाटणार नाही 2000 रुपये.
300 रुपये रोज आहे साहेब, मला 9000 रुपये महिन्यानं काम करतो मी.
म्हणजे 300 रुपये रोज काम करता तुम्ही.
हो.
बघा. बर बर, बोला पुढं.
असे आता तेच ते ना मला येऊन थोडेफार बोलले, पण ते कसं ते माझीच गलती असल्यामुळे त्यांना काही बोलू शकलो नाही मी.
बर बर बर.
तेवढं जर झालं साहेब, तुम्ही 2000 त्यानं मागं त्यांची त्यांना पाठवून दिले तरी.
मग ज्या ठिकाणी ते कोणाचं भाऊजी होते, भाऊजीचं भाऊ म्हणलं तुम्ही ते?
साडूचा भाऊ.
साडूचं भाऊ. मग तुम्ही साडूला सांगायचं ना तुमच्या.
ते साडू म्हणे तुम्ही तुमचं पहा काय करायचं तर.
हे चुकीचं आहे ना तुमच्या साडूभाऊचं बोलणं असं.
हो ना साहेब, आता काय चुकी आता होती.
साडूभाऊचं बोलणं चुकीचं आहे असं.
हो ना.
असं नसते ना. आता साडूभाऊचं भाऊ आहे म्हणल्यावर तुम्ही साडूभाऊंना बोललो तर तुम्ही तुमच्या तुम्ही बघून घ्या म्हणल्यावर हे चुकीचं आहे. तुम्ही त्यांना जरा समजून सांगायचं, असं नसते तुमच्या विश्वासावर पाठवलं म्हणा तुम्ही.
हो सगळं सांगितलं साहेब, आता ते काय बोलायच नाही राहिलं त्यांना.
दारू पिता तुम्ही का?
मी
हां.
नाही हो.
मग तुम्ही दारूच्या नशात मग पाठवून दिला का पैसे मग त्यांना?
हो नाही नाही, माझ्या घरच्याची सगळं विचार करून सगळं पाठवलं मी.
मग आता लोक बरोबर नाही ती. 2000 रुपये ही गोष्ट तुमच्यासाठी खूप मोठी म्हणजे खूप मोठी आहे. दुसऱ्या लोकांना काय मोठी नाही. तुमचं वय किती आहे?
माझं वय आता 27 आहे.
लग्न वगैरे झालंय का तुमचं?
हो, दोन मुलं एक मुलगी
फॅमिली कुठे असते? फॅमिली
आहे ना.
तुमच्यासोबतच
हो, इकडेच कामाला.
म्हणजे ते शेतामध्येच काम?
हो.
मुलांची शाळा
मुलांची शाळा पण चालू आहे ना.
कुठे?
आता इथंच टाकेल आहे आपलं लिंब गाव आहे म्हणून एक.
बरं, आता तुम्ही जे राहन राहन प्रत्येक गाव भटकत भटकत फिरता, काम करत काय तर 1-2 रुपये भेटेल, मग त्या मुलांची शाळा पण बुडवू नका. त्यांचं पण भविष्य बघा, असं नाही का तुम्ही तसं करताय म्हणून त्यांचं पण तसं करून टाकाल तुम्ही.
नाही नाही, मी आजच नाही साहेब, तुम्हाला की मी 5-6 वर्षांना दररोज कंटिन्यू व्हिडिओ चालू राहते तुमचे माझ्या याच्यामध्ये.
हो दादा, व्हिडिओ पहा तुम्ही, तुम्हाला कुठं अडचण आली तुम्हाला मदत करू. पण मी काय म्हणतो ऐकून घ्या. जसं तुमचं शिक्षण काय झालंय?
हो. 6वी.
सहावी. मग तुमचं सहावी झाल्या म्हणल्यावर मुलांना पण सहावी शिकवणार का?
नाही नाही
मग आता त्यांचं तर भविष्य बघा, असं नसतं, ऐकून घ्या. शिक्षणाशिवाय काय नाही दादा.
नाही, बाकी माझ्या फॅमिलीमध्ये सगळे सुखात, फॅमिलीची काहीच अडचण नाही.
बर,
हो, तेवढं जर करून दिलं तर उपकार होतील दादा तुमचे.
चालते, करतो तुम्हाला. तुमच्यावर काय उपकार नाही, माझं कामच आहे लोकांना मदत करण्याचं. पण तुम्ही काय तुम्हाला काय म्हणतोय, जरा विचार करत जावा तुमच्या मुलाबाळाचा जरा.
हो, आणि त्यातली त्यात माझे घरचे पण बिमार होते, तर मालकानं सुद्धा पैसे नाही दिले मला. ते म्हणे तू असेच फसवेगिरीचे धंदे करतो का?
कोण कोण बोलताय सर?
म्हणजे मालकांना ना दवाखान्यासाठी मला आता घरी घरच्याचं म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये खाली झालं ना.
कोणाचं?
घरच्याचंच माझे.
बर बर. हां.
तर मला दवाखान्यात 4-5 हजार रुपये लागले तर पाठवले नाही साहेब काय.
कोणी? मालकाने तुमच्या?
हो.
मग कशाला देणार हो तुम्ही? असं जर काम करत असेल तुम्ही विश्वासावरती समोरच्या माणसाला पैसे द्या मुलाला दिले आणि असे जर कारस्थान करत असेल कशाला देणार पैसे?
आता मला नाही माहिती बा असं करीन तो म्हणून.
असं नाही दादा, विश्वासाची दुनिया नाही, असं नाही करायचं.
हो.
विश्वासातली दुनिया नाही. आता काय करा म्हणता तुम्ही?
त्यांना बोलून तेवढे मागं जरी पाठवले त्यांना नका का कामाला येत नाही पण पैसे पाठवून दिले तरी काय.
ठीक आहे चालतंय. नाव काय म्हणलं त्यांचं?
संतोष पाटोळे.
संतोष पाटोळे. बर.
हो.
2000 पाठवलं. किती दिवस झालं?
आता 15 दिवस झाले साहेब.
15 दिवस झाले का? ठीक आहे चालते. त्याचं नाव संतोष पाटोळे आणि तुमचं नाव?
रवी कारके.
रवी कारके.
हो.
सांगा नंबर, पटपट नंबर सांगा जरा, मोठं काम आता आहे बिझी.
बरं.
No no phone. Hello
91 45
hello. हां, 91 45
63
63
10 29.
10 29.
हो.
91 45 63 10 29.
हो.
नाव आणखी एकदा सांगा दोघांचं.
समोरच्या व्यक्तीचं संतोष पाटोळे आणि माझं रवी कारके.
संजय चव्हाण बोलतोय ना?
हा.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
माझ्याकडे कंप्लेंट आले ते लवेश वर्माचं.
हा बोला ना.
त्यांचं काही 17,900 रुपये तुम्ही पेमेंट देणार आहे म्हणताय, तर ते काय विषय त्यांचा? त्यांचा फोन पण उचलत नाही, तुम्ही ब्लॉकमध्ये नंबर.
17,000 नाही सर, त्याचे 17,000 नाही आहे.
हां,
त्याचे 10,000 असेल. माझे बिल अडकले बेलोलकरमध्ये, म्हणून जरा प्रॉब्लेममध्ये आहे मी. त्याला बोललोय देणार आहे.
म्हणजे 8-9 महिने, 8-9 महिने बिल अडकतं का?
अहो पण बिल माझंच अडकलंय सर, माझं ऐका ना तुम्ही बोलू शकता त्यांच्याशी.
नाही नाही नाही, अरे दाद्या कुठे आहेस तू पुण्यामध्ये?
हां, मी पुण्यामध्ये आत्ता इथे आहे, भवानी पेठच्या इथे आहे.
तू कुठे? इथे इथे नाही, ते खोटं नाटा ॲड्रेस सांगू नकोस, खरा ॲड्रेस सांग मला.
अहो खरं भवानी पेठलाच आहे मी. पुणे स्टेशनला माझं काम चालू होतं, बंद झालं ते काम, आता काम सोडलं त्या कंपनीचं.
भवानी.
तुम्ही चौकशी करू शकता बघा, मी काय म्हणतोय चौकशी करू शकता.
हां, मग 7-8 महिने कुठलं बिल अडकतंय मला सांग ना.
अहो विचारून घ्या तुम्ही, सरांशी बोलून घ्या, त्याला बोललोय की मी.
अरे कुठला विचारून सांगता मला. अरे मला नको शिकू, मला माहिती आहे रोजचे असे धंदे माझ्याकडे, ते मला नको शिकू. त्यांचे पेमेंट काय ते कधी रिलीज करतो सांग तुम्हाला, ते नको शिकू मला.
आता मला पेमेंट भेटलं ना 3-4 महिन्यानंतर करून टाकतो. माझं पण बोलणं चाललंय, हिशोब चाललंय, माझं पण पैसे अडकलेत 12 लाख रुपये, माहिती आहे का?
तू काय मला काय लहान अंगणवाडीचं मुलगा समजतो का रे मला तू?
मी आता कुणाकडं जाऊ?
होय रे.
नाही हो भाऊ, मी तुम्हाला कशाला बोलू काय.
हां, मग तुला काय कळतंय का? मग 4-5 महिन्यामध्ये कुठलं बिल अडकते रे? 4-5 महिने एवढं तुला 4-5 महिने ते 7-8 महिने 12 महिने एक वर्ष बिल अडकतं का?
अहो मला पुढचं बिल माझं
होय रे. हां, शहाणपणा शिकवायला एवढं.
अहो दादा, मी काय म्हणतो ऐका ना, माझं स्वतःचं बिल अडकलं, मी कुणाकडे जाऊ आता? ते बेलोलकरमध्ये कसं जाऊ?
ए चव्हाण, ए दादा ऐकून घे, ते मला नको शिकू, मला माहिती आहे 12 माणसाकडे असे रोजचे धंदे माझ्याकडे, मला शिकू नको ते.
बोला ना.
त्याचं काय ते पैसे मी देऊन टाक. हां, मला फोन कर, 8 ते 15 दिवस तुला मदत देतो, त्या मदतमध्ये ते पेमेंट देऊन टाक.
देतो ना सर, मी काय म्हणतो त्याला
ठीक आहे, देऊन टाक.
8-15 दिवसात नाही होणार मी म्हणतोय. आता 8-15 दिवसात नाही होणार.
8
मला मारायचं असलं मारून घ्या, मी डायरेक्ट म्हणतोय 8-15 दिवसात नाही होणार.
तुला मारून, अरे तुला मारून काय भेटणार मला?
मग माझ्याकडे आता 8 दिवसात मी फाशी घेऊ का?
मग तू पैसे उचलून तू चंगळ बिंगळ, अरे तू पैसे उचलून काय तर कारस्थान केला असेल म्हणून आता असं बोलतो ना.
मग माझे 12 लाख रुपये माझे स्वतःचे अडकलेत. नाही, तुम्ही माझा हिशोब म्हणजे हे पाठवू का तुम्हाला, हे आपलं पूर्ण बॅलन्स हे पाठवू का माझ्या कंपनीचं तुम्हाला? माझे बॅलन्स आहेत बघा तुम्ही.
काय करत आता ऐकून घे, तुला गोडीत बोलायला मी, ऐकून घे.
हां हां.
त्याचा काय विषय आहे, ते गरीब माणूस आहे, ते मध्य प्रदेशात, तू पण UP Bihari आहे मला माहिती आहे.
हो दादा, मी पण गरीबच आहे, मी लय श्रीमंत नाही मी.
तू इथे पुण्यामध्ये मराठी भाषा ठोकतो, मला काय समजत नाही तेवढं मला कळ, मला शिकवू नकोस ती भाषा. हां, राहिली गोष्ट तुझी काय ते ऐकून घे, त्याचं काय ते पैसे विषय मिटवून टाक.
हो ना,
ठीक आहे, मिटवून त्याला फोन कर, मला पण फोन करायची गरज नाही, त्याला फोन कर, कधी देणार काय त्याला सांगून टाक. ठीक आहे.
त्याला सांगितलं 10 वेळा तो फोन करतो, एक टाईम दिलता त्याला, तर 10 वेळा फोन केलं तर मग काय होणार?
अरे सांगून टाक, ते माझ्यापर्यंत आलं नाही पाहिजे दाद्या, मी काय म्हणतोय, माझ्यापर्यंत ही केस नाही आलं पाहिजे, त्याला फोन कर, त्याला मिटवून टाक.
हां
ठीक आहे.
ठीक आहे, चालेल.
हो.
त्या भडव्याला बोललो मी आता,
हा
बोललो मी त्याला, चांगला धडा शिकवलाय त्याला, देतो देतो म्हणून सांगतोय तो.
देतो म्हणे. ठीक आहे सर.
त्याला फोन कर.
हो.